KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी टम्म फुगणारी, हलकीशी क्रिस्पी, आतमधून नरम आणि खूप वेळ फुगलेली राहणारी पुरी. चला तर मग याची रेसिपी पाहूया. टम्म फुगलेली पुरी बनवण्यासाठी मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1.5 कप गव्हाच्या पिठासाठी छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. एका कपासाठी 1 चमचा रवा घालायचा आहे. मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे 1.5 चमचा रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. पिठामध्ये व्यवस्थित रवा आणि मीठ मिक्स करायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा जरासा घट्ट मळायचा आहे. पिठाचा गोळा घट्ट मळल्याने पुरी जास्त तेल खेचत नाही. अशा प्रकारे घट्टसर पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर एका डिशमध्ये ठेवलेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं पिठाला रेस्ट करू द्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. पिठाला आता थोडासा तेलाचा हात लावून पीठ मळायचं आहे, त्याने पुरी आतमधून सॉफ्ट होईल. आता एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि पुरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे हलकसं पिठाच्या गोळ्याला तेल लावल्यामुळे पुरी अजिबात खाली चिटकणार नाही. पुरी आपली लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारची मी लाटलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये पुरी फ्राय होण्यासाठी सोडायची आहे. तुम्ही बघू शकता काही क्षणातच पुरी अगदी तिप्पट फुलून वरती आलेली आहे. ही पुरी वरच्या बाजूने हलकीशी क्रिस्पी होते आणि खूप वेळ ती टम्म फुगलेलीच राहते. अशा प्रकारे दुसरी देखील पुरी मी तुम्हाला दाखवणार आहे, ती देखील टम्म फुगलेली आहे. अशा प्रकारे पुऱ्या बनवाल तर 100% त्या टम्म फुगतील आणि बराच वेळ त्या फुगलेल्याच राहतील. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.